THE NEWS LINE, अचूक वेधक.
साहित्यरत्न. संस्कृत भाषेला आपल्या भाषेची जननी म्हणून ओळखले जाते. संस्कृत या श्रवणीय भाषेमुळे अनेक श्लोक, स्तोत्रे, सुभाषितांचा समृद्ध ठेवा आपल्याला लाभलेला आहे. आपले अनेक धार्मिक ग्रंथही संस्कृत भाषेतच पाहायला मिळतात. संस्कृतचे महत्त्व, महात्म्य जाणून आपण संस्कृत भाषेशी लहानपणीच नाते जोडले. सिंगापूर येथे झालेल्या शब्दगंध कार्यक्रमात संस्कृत भाषेतील पांडित्याने आपण उपस्थितांची वाहवा मिळवली. जयदेवांचे गीतगोविंद, गंगालहरी, मुक्तमंशती या संस्कृत पुस्तकांचा आपण सहज सुलभ मराठी भाषेत अनुवाद करण्याचेही कौतुकास्पद कार्य केले आहे. कवी कुलगुरू कालिदास यांच्या ऋतुसंहार या पुस्तकाचाही अनुवाद आपण तमाम मराठी प्रेमींचे साहित्य सेवा केली आहे. गणपती अथर्व शीर्ष, रामरक्षा, श्रीसूक्त, पुरुष सूक्त, महालक्ष्मी स्तोत्र, निर्वाणाष्टकम, शिवतांडव स्तोत्र यासारख्या 60हून अधिक स्तोत्रांचा अनुवाद मराठी भाषेत करून आपण स्तोत्रमंजुषा हे पुस्तक प्रकाशित केले. या पुस्तकाला भारत देशात व देशाबाहेरही उत्तम प्रतिसाद लाभला आहे. एअर इंडिया, सिंगापूर एअरलाइन्स यांसारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या प्रशासनातील जबाबदारीच्या पदांवर आपण काम केले. केवळ सुखवस्तू जीवनात रमून न जाता साहित्यिक क्षेत्रात आपण उल्लेखनीय कामगिरी करत आहात. संस्कृत भाषेतील पांडित्य व मराठी भाषेवरील अभिमान व प्रेमाच्या भावनेतून अनुवादित स्वरूपातील आपला लेखन प्रवास विचारात घेऊन आपणास साहित्य रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात येत आहे.
साहित्यरत्न आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आपण नक्कीच या ठिकाणी त्यांच्यासाठी नक्कीच जोरदार टाळ्या वाजवूया. आपल्या या संस्कृत आणि मराठी या भाषेवर प्रभुत्व निर्माण केलेला ते रूप लाविले द्वारी तयाचा वेळू गेला गगनावरी, अशा या साहित्यातून आपण नक्कीच आपल्या या समाज उपयोगी असणारी ही भूमिका आपण नक्कीच या साहित्यातून मांडली. THE NEWS LINE यांच्या वतीने दिला जाणारा हा साहित्यरत्न पुरस्कार आपल्याला या ठिकाणी सन्मानपूर्वक मान्यवरांच्या उपस्थितीत.
THE NEWS LINE, अचूक वेधक.